नमस्कार मैत्रिणींनो, तर ही आहे सोयाबीनची भाजी. तुम्ही भा सोयाबीनची भाजी तर नेहमी बनवलीच असेल, पण ह्या पद्धतीने नक्की करून बघा, खूप सुंदर आणि खूप टेस्टी होणार आहे. तर हे आहेत सोयाबीन छोटे, म्हणजे आपण मोठ्या सोयाबीनची नेहमी बनवलीच आहे, पण ह्या सोयाबीनची एकदा बनवून बघा. तर बघा, मी पाणी उकळायला ठेवलं आहे, दोन ग्लास पाणी उकळायला ठेवलं. आता त्यात घालणार आहे मी अर्धा चमचा मीठ. क अर्धा चमचा मीठ कशामुळे की त्या सोयाबीनमध्ये मीठ जाईल आणि आपल्याला ते खाताना त्यांना मीठ लागेल, म्हणजे रुचकर लागतील, कारण ते असं खाल्ल्यावर आपल्याला थोडंसं पानचटच लागतात, म्हणून थोडंसं आपण मीठ घालणार आहोत. तर हे बघा, सोयाबीन छोटे छोटे आहेत, मार्केटला कुठेही भेटून जातील. मोठे खूप फुगतात, मग त्यांना चिरायला लागतं, अख्खे ठेवल्यावर त्याला असं सारण वगैरे त्याला लागलं जात नाही, ते असं. त्यापेक्षा हे छोटे छोटे बघा तुम्ही, काबुली चण्याची साईज तेवढीच साईज आहे आणि शिजल्यानंतर थोडेसे ते मोठे होतात, मग पिळून घेतल्यावर परत ते बारीकच होतात. तर असं मी थोडं उकळून घेऊन गॅस बंद करून झाकण ठेवणार आहे त्यावरती. आता आपण पुढची कृती करून घेऊया, म्हणजेच वाटणाची तयारी. तर मी दोन कांदे असे पातळ काप चिरून घेतले. आता अर्धा माप तेल घालून ते परतून घेणार आहे नरम होईपर्यंत. कांद्या खोबऱ्याचं वाटण घातल्यामुळे काय होईल, थोडा भाजीला दाटपणा येईल. तुम्ही म्हणाल की टोमॅटो घातल्यावर ते आंबट होणार नाही का, तर अजिबात नाही, कारण आपण तो थोडा असा परतून घेणार आहोत आणि ग्रेव्हीच्या ग्रेव्ही झाल्यानंतर तो समजूनसुद्धा येणार नाही की आपण त्यामध्ये टोमॅटो घातला आहे. तर ह्या पद्धतीने नक्की करून बघा एकदा. तुम्ही एक वेळा कराल तर सारखंच तुम्हाला असं करूशी वाटेल आणि खाऊसुद्धा वाटणार आहे. तर मी अर्धी खोबऱ्याची वाटी खिसून घेतली आहे, तीसुद्धा त्याच्यातच मी परतून घेणार आहे. आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या त्या पण असे तांबूस रंग होईपर्यंत आपण. आणि मसाल्यामध्ये बघा थोडं छोटे छोटे दोन तमालपत्राची पानं आहेत आणि दालचिनीचा थोडासा तुकडा, दालचिनीचा अगदी अर्धा इंच तुकडा आहे. तर हे सर्व असं एकजीव होईपर्यंत आपण भाजून घेऊया. लहान मुलं सोयाबीन म्हणलं की खात नाहीत, पण अशा पद्धतीने केल्यामुळे ते सारखंच करायला सांगतील तुम्हाला. हे बघा, असं वाटण मी वाटून घेणार आहे. बारीक असं वाटून घेतलं, न पाणी घालता, अजिबात पाणी वगैरे घालायचं नाही. आणि हे सुद्धा मी सोयाबीन सगळे असे पिळून घेतले, दोन्ही हाताच्या साहाय्याने असे घट्ट पिळून घेतले. त्याच कढईमध्ये आता मी तीन चमचे घालणार आहे, म्हणजे तीन पळी घालणार आहे तेल. थोडं तेल जास्तच लागतं, कारण वाटण परता परतण्यासाठी थोडं जास्तच तेल लागतं. तुम्ही कमी जास्त आपल्या आवडीनुसार घालू शकता. मोहरी, जिरं आणि थोडंसं हिंग घालणार आहे.
आता आपण तयार केलेलं वाटण त्यामध्ये जेवढं आपल्याला हवं तेवढं आपण घालून घेऊया. बघा कसं तेल उडतं. तर असं तेल उडू नये म्हणून अगोदर थोडीशी हळद घातलं ना तर तेल उडत नाही. तर मी विसरली, तर तुम्ही थोडीशी अगोदर अर्धा चमचा हळद घालून घ्यायचं आणि मग असं वाटण घातल्यानंतर का ते तेल जे उडलं आहे ते असं बारीक बारीक त्याचे छिटे उडत नाही. तर अख्ख्या मसाल्यामध्ये बघा जे तुम्हाला घालायचं ते, तर मी हळद घालते नंतरच घालते. आता हा आहे लाल मसाला आहे, गरम मसाला, लाल तिखट सगळं आपल्याला आवडीनुसार आपण ते त्यात ॲड करणार आहोत. हा आहे काळा मसाला. हा बघा काळा मसाला मी घरीच बनवला आहे. तो तुम्ही जर म्हणाल तर कसा बनवला आहे तर मी दाखवू शकते, कमेंटमध्ये सांगा की कसा बनवला आहे असं लिहा, मग मी तुम्हाला सांगू शकते. तर चला आपण तो काळा मसाला, लाल तिखट आणि गरम मसाला. काळ्या मसाल्यामुळं काय होतं, तरी येते आणि स्वाद पण खूप छान लागतो. अशा रस्सेदार भाज्यांना मी तो काळा मसाला वापरते, ते सुद्धा थोडंसं घालते आणि हा पण थोडासा घालते. तर ग्रेव्ही असं छान परतून घेऊया आपण. आपण तेलावर तर ते भाजून घेतलीच आहे, तरीसुद्धा तेलावर छान असं तेल सुटेपर्यंत आपण ते फिरवून फिरवून छान असं, आणि त्यामध्ये आता आपण करणार आहोत ॲड सोयाबीन. तर हे छान असे शिजवलेले किंवा भिजवलेले, आपल्याला भिजवायचं असेल तर अगोदर माहिती असलेले तर बरं, पण मी ऑन the spot म्हणजे लगेच ठरवलं आणि लगेच बनवलं म्हणून मी असं पाण्यात उकळवून घेतलं आहे. तुम्ही भिजतसुद्धा घालू शकता एक दीड तास. तर आता ते सोयाबीन वेगळे असे तळून वगैरे घ्यायची काही गरज नाही. तर मी त्याच तेलावर त्यालासुद्धा थोडं असं छान असं फिरवून घेणार आहे त्याच तेलामध्ये, जेणेकरून त्याचा पण थोडा असा उग्र कच्चटपणा जो काही वास असेल तो निघून जाईल. हे बघा असं तेलावर छान ते पण असं परतून घेऊया. सुखी जर डब्याला द्यायची असेल तर असं करूनही आपण देऊ शकतो, मीठ घालून कोथिंबीर घालून, पण आपल्याला थोडं रस्सेदार बनवायचे आहे. तर आता मी थोडं त्याच्यात पाणीसुद्धा घालणार आहे रस्सेदार करण्यासाठी. तर वाफ छान झाली तयार आणि ते सुद्धा परतून झालं आहे. तर मी थोडं त्या साईडला पाणी ठेवलं होतं गरम करण्यासाठी. थोडं थोडं आपल्याला जेवढं लागेल तेवढं पाणी घालून घेणार आहे मी. बारीक गॅसवर पाणी ठेवून देऊया अगोदरच, म्हणजे आपल्याला थंड पाण्याऐवजी थोडंसं कोमट पाणी भेटेल. तर हे बघा तुम्हाला जिथपर्यंत दाटसर असं पातळ हवं आहे तसं तुम्ही पाणी घालू शकता.
तर मी थोडं जास्तच घालणार आहे पाणी, एवढं पण जास्त नाही आणि एवढं जाडसर पण नाही, मला रस्सेदारच भाजी बनवायची आहे. तर हे बघा असं एक दीड ग्लास मी पाणी घातलं आहे. आता आपण ते छान थोडं उकळी आणून घेऊया आणि हा गॅस स्लोच ठेवूया जेणेकरून त्याची तरी वरती येईल. तर गॅस स्लो ठेवल्यामुळे काय होईल, ते हळूहळू हळूहळू साईडला असे तेल दिसेल तुम्हाला. हे बघू शकताय किती छान तरी आली आहे त्याच्यावरती, हे बघा. कारण गॅस फास्ट ठेवल्यामुळे काय होईल, आपल्याला त्याची तरी दिसणार नाही. तर ज्याला आवडत नसेल त्यांनी नाही, पण ज्यांना आवडते त्यांनी असं स्लो गॅसवरच उकळवून घ्यायचं. चवीपुरतं आता मीठ घालून घेऊया आपण. ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी कशाबरोबर पण खाण्यासाठी खूप छान लागणार आहे ही भाजी. तर थोडीशी मी कोथिंबीर घालून घेते, असं आवडीनुसार तुमच्या, नाही घातली तरी काय हरकत नाही. परत एकदा चमचा फिरवून घेऊया आणि उकळी छान तर आलीच आहे, स्लो गॅस केला होता. परत एक उकळी आणल्यानंतर आपण गॅस बंद करून झाकण ठेवून देऊया. हे बघा छान असं उकळली गेली आहे भाजी, जेणेकरून सगळं वाटणमधलं शिजून जाईल आणि उकळी आणून घेऊया. तर गॅस बंद करून झाकण ठेवून देऊया. तोपर्यंत आपण पुढचं जेवण बनवून घेऊया. तर आपली सोयाबीनची भाजी तयार आहे खाण्यासाठी. छोटे सोयाबीन, त्याला मसाला सगळीकडे पुरतो. मोठा सोयाबीन म्हटलं का तर मसाल्याला सगळीकडे लागत नाही. तर बघू शकता तुम्ही किती छान आणि सुंदर दिसायला तर दिसत आहे. असं वाटत आहे छोले आहेत, पण हे छोले नाही, तुम्ही तर बघितलंच आहात. ही सोयाबीनची अशी सुंदर भाजी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तर कांदा खोबऱ्याचं आणि टोमॅटोचं वाटण वापरून ही अशी सुंदर सोयाबीन भाजी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.